नमस्कार. नवीन वर्षातील पहिला सण मकर संक्रांत हा काल पार पडलेला असून आज आहे संक्रांतीची किंक्रांत, ज्याला आपण करदिन असे देखील म्हणतो. हा दिवस मकर संक्रांती इतकाच महत्त्वाचा आहे. या दिवशी तुम्ही काही उपाय केल्यास निश्चितच ते उपाय तुमचे फलित ठरतात, शंभर टक्के फलदायी ठरत असतात. त्यामुळे तुम्हाला हा एक छोटासा आणि साधा सोपा उपाय आवर्जून करायचा आहे. आज संध्याकाळी आईने मुलासाठी लावा इथे एक दिवा. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या संकट नष्ट होतील. तुमच्या मुलाच्याही आयुष्यातील सर्व समस्या संकट हे पूर्णतः नष्ट होतील. त्यासोबतच तुमची मुलं सर्व तुमचं ऐकतील आणि तुमची मुलांची प्रगती देखील होणार आहे. आजच्या दिवशी कोणतेही शुभ कार्य करणे वर्ज्य मानले जाते, परंतु आजचा दिवस उपायांसाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि हा उपाय देखील एकदम सोपा आणि साधा आहे आणि धार्मिक उपाय आहे, दैवी उपाय आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करा, कारण दिवा हे ज्ञानाचे, शक्तीचे प्रतीक आहे आणि दिवा सकारात्मकतेचे देखील प्रतीक आहे. तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक उजेड व्हावा, प्रत्येक गोष्टी त्यांच्या कोणतेही काम असो त्यामध्ये त्यांना यश मिळावे, यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला नक्की हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्येच मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे असे व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आजचा हा दिवस दरवर्षीप्रमाणेच पंधरा जानेवारी रोजीच साजरा करण्यात येत आहे, कारण प्रत्येक वर्षी चौदा जानेवारीलाच संक्रांत ही येत असते. किंक्रांत या दिवशी देवीने किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. या दिवसाचा आनंद साजरा करण्याचे एकच महत्त्व आहे की या दिवशी तुम्ही कोणतेही उपाय करा किंवा मग चांगले कामं जे आहेत, म्हणजे शुभ कोणतेही कामं आहेत ते वर्ज्य करायचे आहेत आणि उपाय तुम्हाला आवर्जून करायचेच आहेत. तसेच या दिवशी देवीला गोडाधोडाचा नैवेद्य देखील अर्पण केला जातो, परंतु या दिवशी प्रवास हे केले जात नाही. प्रवास करणे या दिवशी टाळावे. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत हा सण साजरा करण्याची एक पौराणिक कथा देखील आहे. संकरासूर नावाचा राक्षस होता, तो गरिबांना प्रचंड प्रमाणामध्ये त्रास देत होता. त्याचा वध करण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले होते. देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी संक संकरासुराचा वध केला आणि दुसऱ्या दिवशी किंकरासुराचा वध केला. हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार हा दिवस इतका महत्त्वाचा आहे की या दिवशी तुम्ही उपाय तर महत्त्वाचे करायचेच आहेत, परंतु काही कामे तुम्हाला या दिवशी वर्ज्य देखील करायचे असतात. किंक्रांत हा दिवस अशुभ मानण्यात आला आहे, त्यामुळे या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. महाराष्ट्रामध्ये अनेक भागात या दिवशी महिला शेणही सारवत नाहीत किंवा मशिळी भाकरी या दिवशी खाल्ली जाते. म्हणजेच काही ठिकाणी तर अशी पद्धत आहे की तुम्ही भोगीच्या दिवशी जी बाजरीची भाकरी करता त्यातला थोडासा तुकडा तुम्ही या दिवशी कर दिनाच्या दिवशी खाल्ला जातो. बेसनाचे धिरडे बनवण्याची या दिवशी परंपरा आहे. किंक्रांत या दिवशी आवर्जून धिरडे बनवले जातात.
किंक्रांतीला मोकळे केस सोडू नयेत आणि असे देखील खूप महत्त्वाचे आहे. त्यासोबतच घरात भांडणे होत असतील तर या दिवशी शांत राहायला हवे, लांबचा प्रवास टाळायला हवा. आजच्या दिवशी कुलदेवतेचे स्मरण करून देवीची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. धार्मिक शास्त्रानुसार किंक्रांत हा दिवस शुभ कार्यासाठी वर्ज्य का मानला गेला आहे? कारण या दिवशी युद्धात संहार झाला होता, म्हणून शुभ कार्याची या दिवशी सुरुवात करत नाहीत. संक्रांतीचा हा काळ संक्रमणाचा असतो, म्हणजेच निसर्गामध्ये बदल घडत असतात, त्यामुळेच तुम्हाला या दिवशी काही कामे आवर्जून करायची नाही आहेत. अनेक ठिकाणी किंक्रांतीला विशेष विधी, साधना आणि धार्मिक अनुष्ठाने देखील केली जातात. किंक्रांत हा सण मूळचा सूर्याच्या हालचालीशी संबंधित आहे. मकर संक्रांतीनंतर सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, तर किंक्रांत हा दिवस सूर्याच्या नवीन प्रवासाचे प्रतीक मानला जातो. या दिवशी धार्मिकदृष्ट्या ध्यान, उपवास आणि साधना करण्याला विशेष महत्त्वाचे मानले जाते. म्हणून तुम्ही या दिवशी जास्तीत जास्त कुलदेवीची सेवा करा, मंत्रोच्चार, मंत्रजप करत राहा. त्यासोबतच किंक्रांत या दिवशी कोणतेही नकारात्मक किंवा दुष्ट कार्य करणे टाळावे. संपूर्ण दिवस धार्मिक शुद्धतेतच घालवावा. तसेच अनेक कुटुंबांमध्ये या दिवशी पारंपरिक पद्धतीने घर स्वच्छ करणे, त्या त्याचबरोबर मंदिरात जाणे असे अनेक कामे करतात. वृक्षारोपण देखील या दिवशी केले जाते. तर अत्यंत महत्त्वाचा हा दिवस असल्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला कशामुळे करायचा आहे, तर तुमच्या मुलांनी प्रत्येक कामामध्ये यशस्वी व्हावे यासाठी करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आज संध्याकाळी साडेपाच वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंतचा वेळ आहे किंवा तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंतही करू शकता, परंतु तिन्ही संध्येच्या वेळेत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तर तुम्हाला जर शक्यच झाले तर साडेपाच वाजल्यापासून ते साडेनऊच्या मध्ये हा उपाय करा, अत्यंत फलदायी ठरेल, कारण सकारात्मक लहरी जास्त प्रमाणामध्ये या वेळेमध्ये सक्रिय असतात. आणि या वेळेमध्ये आपण हे जर उपाय केले तर जीवनामध्ये शांती, संतुलन आणि सकारात्मक ऊर्जाही निर्माण होत असते. किंक्रांत हा दिवस कुटुंब आणि समाजाच्या ऐक्याचा अनुभव असतो, त्यामुळे या दिवशी तुम्ही आवर्जून काही उपाय करायचे आहे. कुटुंबियांसोबत व मित्रपरिवारासोबत शुभेच्छा देवाणघेवाण देखील या दिवशी केले जातात. मी आता तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो तुम्ही तुमच्या लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत, तुमच्या घरात मुलं असो किंवा मुली असो, कोणासाठीही हा उपाय करायचाच आहे. त्याचप्रमाणे तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तरीही हा उपाय तुम्हाला करायचाच आहे. प्रत्येक आईवडिलांना असे वाटत असते की माझा मुलगा, माझी मुलगी कोणत्याही क्षेत्रामध्ये यशस्वी व्हावी, प्रगती करावी आणि त्यांनी सर्व सकारात्मक जे आपण त्यांना काही शिकवतो ते त्यांनी मनात आत्मसात करावे आणि पुढे जावे, हीच प्रत्येक आईवडिलाची इच्छा असते. मुलांच्या आयुष्यात अडचणी, संकट, समस्या ह्या चुकूनही येऊ नये, कोणतेही विघ्न येऊ नयेत, सर्व दूर व्हावी यासाठी आईवडील प्रत्येक वेळेस प्रार्थना करत असतात. त्यासाठीच हा एक उपाय करायचा आहे. तर आज संध्याकाळी हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. तर तुम्हाला मातीची पंती या ठिकाणी घ्यायची आहे.
त्यानंतर तुम्हाला त्या मातीच्या पंतीमध्ये मोहरीचे तेल टाकायचे आहे किंवा तिळाचे तेल टाकायचे आहे आणि दोन्हीही तेल नसेल तर तुम्ही जे पूजेमध्ये वापरता ते तेल टाकले तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. त्याला थोडेसे हळद कुंकू लावून लाल पिवळ्या रंगाची वात बनवून घ्यायची आहे व ती त्यामध्ये लावायची आहे. जर तुमच्याकडे कलाव्याचा धागा असेल म्हणजेच रक्षासूत्राचा धागा असेल तर त्याची वात लावली तरीही उत्तम ठरेल, पण ती जर नसेलच तर मग तुम्हाला कापसाचीच वात लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी थोडेसे तीळ घ्यायचे आहेत. त्याआधी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाने आणि हळदीने एक असा गंध तयार करून एक स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिक हे पूर्ण काढायचं आहे. मधले चार बिंदू दोन कडाच्या लाईन आवर्जून काढायच्या आहेत. त्यावर ते तीळ ठेवायचे आहेत व तिळांवर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा दिवा तुमच्या देवघरामध्येच प्रज्वलित करायचा आहे. आसन टाकून देवांसमोर बसायचे आहे व समोर दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचे आहे व तुमच्या मुलाला त्या आसनावर बसवायचे आहे. म्हणजे देवघरासमोर एक आसन टाकून तिथे बसवायचे आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन अखंड फुलांच्या लवंगा टाकायच्या आहेत. लवंगा ह्या दारिद्र्यनाशक असतात आणि माता लक्ष्मीला देखील अत्यंत प्रिय आहेत. यामुळे देखील माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होत असते. तर दोन लवंगा तुम्ही आवर्जून टाका. त्यानंतर तुम्हाला मुलाला तुम्ही आसनावर बसवलेले असेल त्यावेळेला तुम्हाला तुमच्या हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी हे सर्व नकारात्मक दूर करणारी शक्ती त्यामध्ये असते. नजरबाधा असो किंवा कोणत्याही वाईट शक्ती तुमच्या मुलांवर जा जडलेल्या असल्या तर त्या पूर्णतः नष्ट होण्यासाठी पिवळी मोहरी ही अत्यंत महत्त्वाची आहे. कोणत्याही धार्मिक विधीमध्ये, क्रियांमध्ये ही मोहरी वापरली जाते. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर मग तुम्ही काळी मोहरी घेऊ शकता. तर तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि तुमच्या मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत असे सात वेळेला तुम्हाला मुलांवरून उतरवून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला ही मोहरी त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. मोहरी उतरवताना तुमच्या मुलांवरील कोणतीही बाधा दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि ही मोहरी दिव्यामध्ये टाकून द्यायची आहे. त्यानंतर दिवा हातामध्ये घ्यायचा आहे व तुम्ही मुलांचे औक्षण जसे करता त्याप्रमाणे तो दिवा मुलांवरून फिरवून घ्यायचा आहे. तुमच्या मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या अडचणी संपलेल्या आहेत, सर्व बाधा नष्ट झालेल्या आहेत आणि मुलाची प्रगती होणार आहे असे म्हणत तुम्हाला तो दिवा ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा दिवा तुमच्या घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे आणि तुमच्या घराच्या बाहेर ठेवायचा आहे. तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवू शकता किंवा मग तुमच्याकडे बाल्कनी असेल किंवा अंगणात ठेवू शकता किंवा टेरेसवर ठेवला तरीही चालेल. जर तुमच्या घरामध्ये दोन मुले असतील तर दोघांसाठी वेगवेगळे दिवे लावायची गरज नाही आहे, एकच दिवा लावायचा आहे. परंतु तुम्हाला जी मोहरी घ्यायची आहे ती वेगवेगळी घ्यायची आहे. जर तुमची मुले बाहेरगावी शिकायला असतील तर मग फोटोवरून ओवाळून घेऊ शकता किंवा चारी दिशेला तुम्हाला हे ओवाळता येईल. तर नक्की या प्रकारे करा. अत्यंत महत्त्वाची माहिती ही आहे आणि शंभर टक्के फलदायी हा उपाय आहे. तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.